तुम्ही पाहत आहात Taaza Khabar अठरा मराठी.
नमस्कार, आपण पाहत आहात Taaza Khabar अठरा मराठी. मिशन आता जिल्हा परिषद लातूरच्या राजकारणात मोठी हालचाल. महापालिका विजयानंतर काँग्रेसचा आत्मविश्वास दुणावला आहे आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे आमदार अमित देशमुख. महापालिका विजय हा काँग्रेससाठी संजीवनी ठरला आहे का आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस बाजी मारणार का? चला तर मग सविस्तर पाहूया. लातूर महापालिकेचा गड काँग्रेसने काबीज करत अमित देशमुख यांनी आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. नगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसला अपेक्षित करिश्मा दाखवता आला नसला तरी लातूर महापालिकेचा विजय हा पक्षासाठी मोठा टर्निंग पॉइंट ठरला आहे. या विजयामुळे काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आपण बाजी मारू शकतो असा आत्मविश्वास स्पष्टपणे दिसून येतो. नऊ वर्षांनंतर निवडणुका, वाढली राजकीय रस्सीखेच. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तब्बल नऊ वर्षांनंतर होत असल्यामुळे राजकीय आखाड्यात इच्छुकांची संख्या प्रचंड वाढली आहे. एका जागेसाठी बारा ते पंधरा उमेदवार मुलाखती देत आहे. त्यामुळे उमेदवार निवडीसाठी पक्षश्रेष्ठींची खरी कसोटी लागणार आहे. उमेदवारी न मिळाल्यास नाराजी आणि बंडखोरीचा धोका देखील नाकारता येत नाही. म्हणूनच नेते मंडळींना तोल सांभाळावा लागणार आहे. जिल्हा परिषद पुनर्रचना, नवे गण. पुनर्रचित जिल्हा परिषदे एकोणसाठ जिल्हा परिषद गण, एकशे अठरा पंचायत समिती गण तयार झाले आहे. निलंगा तालुक्यात एक जिल्हा परिषद गण, दोन पंचायत समिती गण वाढले आहे. यामुळे निलंगा तालुक्याचे राजकीय महत्त्व अधिक वाढले आहे. नगरपालिका निकाल, कोणाचा वरचष्मा? निलंगा, उदगीर नगरपरिषद आणि रेणापूर नगरपंचायत भाजपची सत्ता कायम. औसा नगरपालिका राष्ट्रवादी अजित पवार. अहमदपूर बहुसंख्य जागा राष्ट्रवादी अजित पवार, पण सत्ता भाजपकडे. त्यामुळे नगरपालिका स्तरावर भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार यांचे प्राबल्य वाढले आहे. बहुरंगी लढतीचे संकेत. आगामी निवडणुकीसाठी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार, राष्ट्रवादी शरद पवार, उद्धव सेना, शिंदे सेना, मनसे, वंचित आणि इतर पक्षांचे इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून मैदानात उतरले आहे. ग्रामीण भागात बहुरंगी आणि चुरशीच्या लढतीचे चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांमध्येही प्रचंड उत्सुकता वाढली आहे. निवडणूक तारीखा, अधिकृत कार्यक्रम. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका दोन हजार सव्वीस. अर्ज दाखल सुरू सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. अर्जांची अंतिम तारीख एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. अर्ज मागे घेणे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदान पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राजकीय हालचालींना आता वेग आला आहे. तर मित्रांनो, महापालिका विजयामुळे काँग्रेसला मिळालेली ही संजीवनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीपर्यंत पोहोचणार का? अमित देशमुख यांची ही अग्निपरीक्षा यशस्वी ठरणार का आणि लातूर जिल्ह्यात सत्ता कुणाची येणार? या सगळ्या घडामोडींसाठी Taaza Khabar अठरा मराठी सोबत जोडलेले राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र. धन्यवाद.